नमस्कार. बघा, आपण वांगी नंबर 1 या ठिकाणी दीपक आबा देशमुख यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तरी जे मागचा व्हिडिओ आपण एक 3 महिन्यापूर्वीच बाग असतानाचा घेतला ना, आता तीच बाग 4.5 महिन्याची झाली. तर बघा, आपल्याबरोबर नाना कांबळे आहेत, तर त्यांनाच विचारू की बाबा आता बागरात काय काय फरक दिसतोय ते बोला ना.
फरक म्हणजे हे तर समोर दिसतोय फरक.
हां, फरक बघू शकताय, सांगा.
ह्या झाडापासून इथून आपले प्रोडक्ट वापरलेले इथं आणि ह्या झाडाच्या पलीकडल्या झाडापासून ते प्रोडक्ट न वापरलेले.
बरं, आता एक मिनिट फक्त, मी आता आपले प्रोडक्ट वापरलेली बाग एकदा हे दाखवतो सरळ की हे 4.5 महिन्याची बाग आहे फक्त, की बाबा ह्यांच्या हाईटच्या पण कुठं गेली बघा बाग. टोटल बाग इथं हे 2 एकर 4.5 महिन्याची आणि इथनं इकडं इथून इथून समोरूनच ना.
इथून ह्या झाडापासून पलीकडं.
हां, इथून ही बघा, आता इथनं बघा डिफरन्स. ही बाग बघा.
ह्या झाडापासून न वापरलेली.
इकडं म्हणजे ह्या झाडापासून न वापरले.
ह्या न वापरलेली.
ही बघू शकता आपण बघा, म्हणजे एवढा फरक आहे. आणि बुंद्यात सुद्धा खूप फरक दिसतोय. ही बुंदा बघा, छोटासा एकदम. आणि ज्याला आपले प्रोडक्ट वापरलेत त्या बागात आपण बुंदा बघू आपण. आपण बघू शकता, एवढा जबरदस्त रिझल्ट आहे आपल्या प्रोडक्टचा. टोटल तसेच. खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. Thank you.